devachiye dwari कीर्तनाची वारी.
शेजारच्या आजीने मला सांगितलं, महाराज या आजीला 3 मुलं आहेत, एक डॉक्टर, एक वकील आहे आणि तिसरा शिक्षक म्हणून नोकरीला आहे. 3-4 लाख रुपये घरामध्ये महिन्याला पगार आहे, पण तरी देखील तिन्ही मुलांचं आणि तिन्ही सुनांचं म्हणणं आहे, काय वाटेल तो पैसा आम्ही पुरवतो, पण कुठे राहा? या वृद्धाश्रमात राहा, घरी राहता येणार नाही. बिचारी आजी डोळ्याला पाणी आणून रडून रडून उत्तर देत होती, महाराज अरे ज्या वेळेस आम्हाला खऱ्या अर्थानं पैशाची गरज होती त्यावेळेस आम्हाला पोरांनी नया पैसाही दाखवला नाही. आज आम्हाला पैशाची गरज नाहीये, आज गरज आहे ती फक्त 2 शब्द प्रेमाची आणि आधाराची गरज आहे. तर आज मात्र मुलं म्हणतात काय वाटेल तो पैसा घ्या आणि कुठं राहा, या वृद्धाश्रमामध्ये राहा. माझं वाक्य ध्यानात ठेवा, जगामध्ये सगळ्या गोष्टी पुन्हा मिळवता येतील, गेलेल्या सगळ्याच गोष्टी पुन्हा मिळवता येतील, गेलेले आई बाबा मात्र या जगात पुन्हा कधीच मिळवता येत नाही. एवढं वाक्य आपण कदापि विसरू नका, कदापि. घर गेलं पुन्हा मिळवता येईल, जमीन गेली पुन्हा मिळवता येईल, पैसा गेला पुन्हा मिळवता येईल. एखाद्याची पत्नी वारली तर त्याच्यापेक्षा 10 पटीनं सुंदर कदाचित पत्नी त्याला त्याच्या नशिबानं मिळेल, पण गेलेले आई बाबा मात्र या जगात पुन्हा कधीच मिळत नसतात. एवढा आपण कायम ध्यानात ठेवा. म्हणून आपण या माध्यमातून आई वडिलांचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. आई म्हणजे कोण आहे? एक तत्ववेत्ता असं म्हणतो की जर समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, आणि एवढंच काय तर या आकाशाचा कागद, या पृथ्वीचा जरी कागद केला तरी आईचं महत्त्व, वडिलांचं महत्त्व वर्णन करता येत नाही, तो अपुरा पडेल, समुद्राची शाई कमी पडेल, असं तत्ववेत्ते वर्णन करतात. केव्हा कळणार आम्हाला? अरे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आई आमची ओल्या जागेवर झोपली आणि आम्हाला मात्र कोरड्या जागेवर झोपवलं, कोरड्या जागेवर झोपवलं. अरे जेव्हा आम्ही आमच्या आईनं रात्र रात्रभर जागरण करावं, का जागरण करावं? माझ्या बाळाची झोपमोड होऊ नये, माझ्या बाळाची झोपमोड होऊ नये. अरे आईनं अर्ध्या पोटी राहावं का? माझ्या बाळाची भूक अपुरी राहू नये, माझ्या बाळाची भूक अपुरी राहू नये. अरे सज्जनो, बापानं फाटक्या बनियन वापरल्या, गाठी बांधून बापानं बनियन वापरल्या, पण मुलाच्या वाढदिवसाच्या ड्रेसला मात्र कधीच पैसे कमी पडू दिले नाहीत, कधीच कमी पडू दिले नाहीत. अरे बापानं तुटक्या चपला वापराव्यात, चांबाराकडे जाऊन 10-10 वेळा चपला शिवून घ्याव्यात, पण मुलाच्या वाढदिवसाच्या बुटाला मात्र कधीच पैसे कमी पडू दिले नाहीत. दिवसाची रात्र हाडाची काडं रक्ताचं पाणी करून जे आईबाबा तुम्हा आम्हाला शिकवतात आणि शिकवल्यानंतर मोठं लग्न करून देतात, नोकरीला लावतात, आणि नोकरीला लावल्यानंतर मुलगा जेव्हा करोड रुपये कमवायला लागतो आणि या करोड रुपयाच्या माध्यमातून एखादा करोड रुपयाचा बंगला विकत घेतो, पण त्या करोड रुपयाच्या बंगल्यात जर का आई वडिलांना जागा नसेल तर आग लागो तुझ्या त्या बंगल्याला, काही चाटायचंय तो बंगला. मी लहान असताना मला एक शाळेमध्ये छान कविता होती, त्या कवितेमध्ये कवी असं म्हणतो, आई म्हणोनी कोणी आई सहा कमारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
आई विना भिकार
काय आश्चर्य आहे, साधा कवी आहे पण तो कवी देखील देवाला भिकारी म्हणण्याची त्याची ताकद आहे. ए देवा, अरे तू अशील तिन्ही जगाचा मालक, पण जा मी भिकारी समजतोय तुला का? याचं उत्तर असं आहे, देवा तू तिन्ही जगाचा जरी मालक असलास तरी तुला आई बाबा नाहीयेत. आणि म्हणून देव हा स्वयंनिर्मित आहे, त्याला आई बाबा नाहीयेत. त्यामुळे देवा तू तिन्ही जगाचा जरी मालक असलास तरी देखील मी तुला भिकारी समजतोय. या उक्तीप्रमाणे या व्यासपीठावरून एक वाक्य मी आपणासमोर नक्कीच बोलेन. कदाचित एखादी सून करोड रुपयाच्या बंगल्यात राहत असेल, पण तिला जर का तिच्या सासू सासऱ्यांची सेवा मिळत नसेल ना, तर माझ्या मते सगळं दरिद्री सून ती आहे जिला आपल्या सासू सासऱ्यांची सेवा मिळत नाही. एखाद्या मुलाच्या दारात 10-10 लाखाच्या 10 गाड्या असतील, उभ्या असतील कदाचित, पण त्या मुलाला जर का त्याच्या आईबाबांची सेवा मिळत नसेल ना, तर माझ्या मते सगळ्यात दरिद्री मुलगा तो आहे ज्याला आपल्या आईबाबांची काय मिळत नाहीये, सेवा मिळत नाहीये. खरातले खरे दैवत आपले आई वडील आहेत. आपले आई बाबा हे आपले खरे दैवत आहेत. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये त्याचं वर्णन करतात, सर्व तीर्थांची धुरे जे का माता पितरे.
जे का
अरे जगातले सगळे तीर्थ जर कुठे असतील तर आपल्या आईबाबांच्या चरणावर आहेत. पहिले घरातले आपले देव ओळखा आणि मग सज्जनो काय करा, नाहीतर मग घरातल्या देवांना आपण लाथा मारायच्या, त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही. आणि मग मात्र जर का आपण तीर्थयात्रा करत असू तर पुण्य करता पाप घडे. जाऊ पुण्य करायला पण मिळेल मात्र पाप. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून आपण गणपती बाप्पांची सगळेजण पूजक आहोत. गणपती बाप्पांचं आपण पूजन करतो. सज्जनो, गणपती बाप्पांचं पूजन करण्याचा अधिकार कुणाला आहे? ज्याला आई बाबा कळले त्याला खऱ्या अर्थाने गणपती बाप्पाचं पूजन करण्याचा अधिकार आहे. तुम्ही म्हणाल महाराज असं का म्हणता? याचं उत्तर आहे का सज्जनो, गणपती बाप्पा सगळ्यात अगोदर आई वडिलांचं महत्व जर कुणाला कळालं तर गणपती बाप्पांना आई वडिलांचं महत्व कळालं. काय महत्व कळालं? आपल्याला सगळ्यांना कदाचित कथाभाग माहिती असेल, फक्त मार्मिकत्व मी आपणासमोर मांडून जातो. ज्यावेळेस पृथ्वी प्रदक्षिणेची वेळ आली, बंधू कार्तिकेय आणि भगवान श्री गणेश या दोघांना जेव्हा पृथ्वी प्रदक्षिणेची वेळ आली, कार्तिकेयचं वाहन काय? तर मोर. त्यानं मोर घेतला आणि ताबडतोब पृथ्वी प्रदक्षिणेला काय केली? सुरुवात केली. आणि गणपती बाप्पाचं वाहन काय? साधी गोष्ट आहे, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, उंदीर आहे. मग गणपती बाप्पाचं वाहन उंदीर आहे. जेव्हा गणपती येतात तेव्हा आपण सगळेजण त्या उंदरासकट सगळ्यांचीच पूजा करतो. आणि एरवी उंदीर दिसला का? एरवी उंदीर दिसला का आपण त्याला काय करतो? म्हणजे फक्त 11 दिवसापुरता, 7 दिवसापुरता तेवढा त्या उंदराला ववाळायचं. अगदी गणपती बाप्पा मोरया असं म्हणताना शेवटी लोक असंही म्हणतात, उंदीर मामा की.
उंदीर मामा की जय.
12वा दिवस आला रे आला की याच उंदरावर आम्ही काठी घातल्याशिवाय राहत नाही. माझा मुद्दा असा आहे, जेव्हा गणपती बाप्पांना विचार पडला मी करू काय, माझं वाहन उंदीर आहे, या उंदरानं मी कधी प्रदक्षिणा पूर्ण करेन एवढी पृथ्वी प्रदक्षिणा? खूप छान युक्ती काढली. आई बाबांना अर्थात भगवान भोलेनाथ आणि पार्वती मातेला समोर बसवलं आसनावर, पाद्यपूजा केली आणि छानपैकी 5 प्रदक्षिणा घातल्या. आई बाबांना घातलेल्या 5 प्रदक्षिणेचं पुण्य पृथ्वी प्रदक्षिणेच्या पुण्य इतकं जमा झालं आणि कार्तिकेय भगवानच्या अगोदर गणपती बाप्पांची पृथ्वी प्रदक्षिणा काय झाली? पूर्ण झाली. आम्हाला केव्हा कळेल? आम्ही फक्त सुख करता सुख करता आरत्या म्हणून म्हणून आम्ही पुस्तकं फाटली, पण अजून गणपती बाप्पा बसून आम्हाला गणपती बाप्पांकडनं हे आई वडिलांचं महत्व मात्र आम्ही काय करून घेतलं नाही, समजून घेतलं नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, एक कवी फार गोड वर्णन करतो, तो असं म्हणतो, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापा. सगळ्या गोष्टी पुन्हा मिळवता येतील, गेलेले आई बाबा मात्र जीवनात पुन्हा मिळत नसतात. एवढं वाक्य. अजून एक मी वाक्य आपणाला सांगेन. एखादी आई आपल्या मुलाकडनं काय अपेक्षा ठेवते, तर माझ्या मुलानं मला दिवसातनं किमान एकदा तरी आई म्हणून हाक मारावी, बस. याच्या पलीकडे कोणत्याच आईला कोणत्याच कशाची काय नसते, अपेक्षा नसते. आणि एखादा बाप आपल्या मुलाकडनं काय अपेक्षा ठेवत असेल, तर माझ्या बाळानं मला दिवसातनं किमान एकदा तरी बाबा म्हणून काय मारावी, हाक मारावी, बस. या आई आणि बाबा या शब्दांपलीकडे दुसऱ्या आई बाबांना काहीच लागत.